हे बघा, हे स्पेशल गिफ्ट.
हम्म.
हे बघा.
हे पन्नास रुपयाला वाटा. हा वट पौर्णिमेला फेस करशील. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज अ, सुप्रीत भोईरचा पहिला दिवस आहे स्कूलचा आणि आता त्याला अजून दप्तर काहीच नाही आणला. तर आज अ, जायचं आहे पनवेलला, पण आता तो सध्या आंघोळ करतोय. तर आपण अ, या काजूच्या आट्या भाजून घेऊ. तर टाइमपास काही नाही, म्हणून आता आपण काजूच्या आट्या भाजून घेऊ. फाट्या आपल्या आता तोडून झालेल्या आहेत. आता आपण इथं शेगुटी पेटू पहिले, त्यामध्ये शेगुटी पेटल्यावर त्या नाट्या टाकू. या काजूच्या आट्या सर्व आपण इथं टाकून घेऊ. हा. आणि आता आपल्या आट्या भाजत आलेल्या आहेत आणि बघा अशा फाटफाट फाटफाट वाजतात. खावाचा बोलल्यावर तारास पण घ्यावा लागतंय. इकडे बघा, भरपूर मेहनत आहे. घाम बघा कधी फुटला आहे. आणि आता आपल्या सर्व भाजून झालेले आहेत. आता बघूया कशा निघतात. बहुतेक चुरा झालेला आहे, कोळसा झालेला आहे बहुतेकांचा. आता अनुभव आला आहे, म्हणजे आर कच्च्या आहेत ना, आर कच्च्या त्या म्हणजे थोड्या त्या चांगल्या निघतात बघा. आपली मेहनत थोडी वेस्ट केलेली आहे. इकडे बघा ग्रान. आता समजला का काजू गोल महाग काय आहेत, कारण भरपूर मेहनत आहे. इकडे बघा, आता यावर गोल काढलं पण त्यांची एक पण गोला अख्खा आला नाही. जे आपण कच्चं समजून काढलं त्यांचीच अख्खं गोलं निघलं आणि बाकीचं ते ज्यांना भाजलं ते करापलं. तर चला आता एवढं भेटलं आपल्याला तेवढ्यानं समाधान. तर मस्त खातोय. तर मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहोत पनवेलला, कारण उद्या सुप्रीत भोईरची स्कूल आहे का, तर शॉपिंग करण्यासाठी चाललेलो आहोत. काही दप्तर बॅग लागेल त्यात आपण जाऊन सुप्रीत भोईरला घेऊ. तर उद्या स्कूल चालू आहे, मग कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
आता बॅग बिग घ्यावला चालून खरेदी करण्यासाठी. तर आता हसतंय, आता उद्या काय बघू लढतंय का हा? तर चला आपण आधी पनवेलला पहिल्या स्कूलमध्ये जाऊ का, पहिले पुस्तकं घेऊ. पुस्तकं आली ना, पहिले पुस्तकं घेऊ, स्कूलमध्ये जाऊ, नंतर मग तिथून पनवेलला जाऊ. आणि आता आम्ही आलेलो आहोत सुप्रीत भोईरच्या स्कूलमध्ये. आणि इथे समजला का आज पहिला दिवस होता का, आणि पहिल्याच दिवशी सुप्रीत भोईरनी वाटतं दांडी मारलेली आहे. इकडे बघा, फर्स्ट डेसाठी एंट्री आहे, इथे मारलेली आहे फर्स्ट डेसाठी. आणि सुप्रीत भोईरनी पहिल्याच दिवशी दांडी मारलेली आहे. सांगलाच पण नाही हा, का माहीत नव्हता?
माहित होता साला झुलणारच मग तू. सुप्रीत भोईरला यावर्षी कोट आलेला आहे आणि सर्वात लहान साईज दिलेली आहे. तर बघूया होते का नाही. होत आहे, झाला सक्सेस झाला. नाही तर आता मागवा लागले असते. हा, झाला वकील. हा सुप्रीत भोईरचे बुक आणि फक्त त्याला पॅन्ट भेटलेली आहे, कारण त्याच्या मापाचा ड्रेस भेटला नाही. तर यावर्षी त्याला कोट आहे, तर ऑर्डर दिलेली आहे. तर ऑर्डर आल्यावर आपल्याला भेटणार. तर चला आता पनवेलला जाऊ आपण, बाकीची खरेदी करू. आम्ही आलेलो आहोत सुप्रीत भोईरला बॅग घेण्यासाठी लकीमध्ये, कारण दरवर्षी आम्ही तिथे येतो. तर ब्रँडेड बॅगी असतात. आणि आता आम्ही आलेलो आहोत आणि सुप्रीत भोईर चॉईस करण्यासाठी रेडी आहे. बघ कुठली चॉईस होते तुला. इकडे येऊन आहेत बघ ब्रँडेड. या काय आहे त्या लेडीज आहेत.
लेडीज आहे.
हा स्कूल बॅग द्या ना पाचवी. बघ या बघ यांशी चांगली क्वालिटीचे द्या, तर माणूस तसा आहे. बॅगी का काय कुठली कंपनी आहे?
मॅगी.
बॅगी का? डील डन. चल आता टिफिन दाखवा आपल्याला. सुप्रीत भोईला तर टिफिन पाहिजे. फुल खर्च केला त्यांनी. हा चांगला मध्ये दाखवा. हा तेल बिल बाहेर नाही आला पाहिजे.
एकदम छोटा नको, एकदम
हा
जास्त तेल दिला का निघणार होतो बाहेर. हो ना, सेमच आहे, सेमच आहे.
सेम आहे ना, फक्त कलर वेगळा आवरात. यो बट्टा आहे तो बघ तिथं ते दाखवील बघ तो नाना. हम्म.
हम्म, भरपूर आहे.
असं यो पाहिजे, असं पाहिजे.
बॉटल.
बॉटल बोटल.
हा आणि आता सुप्रीत भोईर बोलतो आपल्याला बॉटल घेऊया थंड पाण्यावाली. करशील तो म्हणा. हा किती लिटरचे आहे दादा हे?
ही नऊशे एम एल.
नऊशे एम एल कितीला ती?
ही अकराशे पन्नास.
न ती?
ही
हां,
ही एक हजार ऐंशी.
एक हजार ऐंशी. चोवीस तास थंड पाणी का?
हम्म.
न ती?
ही आठशे नव्याण्णव.
आणि आपला बिल झालेला आहे आणि सुप्रीत भोईरला किचन गिफ्ट भेटलेला आहे.
हे बघा, हे स्पेशल गिफ्ट हे बघा.
हम्म खुश. हा सुप्रीत भोईरची एक खरेदी झालेली आहे. खुश झाला आहे आणि पप्पूस कॉमन गेलेला आहे. खर्च पण तसा झाला आहे. आता हा एक तासान किती सात हजार खपलं का? अजून खरेदी बाकी आहे. चला अजून किती खपवते बघूया. चला तिकडे ट्रॉफिक पण झाली असेल, बायको गाडी नाही. सुप्रीत भोईरला बुटा घेतलेले आहेत. हा वट पौर्णिमा असल्यामुळे फुल गर्दी झालेली आहे वराजवळ. त्याला बघू शकता. हे पन्नास रुपयाला वाटा. हा आला वट पौर्णिमेला फेस करशील यो कारण त्यांचं या. हा तो पण पन्नास. हा त्या काय आहे त्या गावऱ्याला वीस रुपये. वट पौर्णिमा मागान जाईल हे. हा फुल गर्दी आहे.
Twenty minutes later.
Myra होईल मला पण करशील व्हिडिओ करायचे आपण. हा करशील ऍक्टिंग? ए व्हिडिओ करायची. दादाला कशा दप्तर आणलाय बुट्टा तुला हानाची शालन जाशील बघा जाशील मग उद्या जाऊ पण तुला आणायला दादाच्या का जाशील येशील तू? काय ते तुला किती थ्री का काय काय थ्री थ्रीच येत आहे. अजून ती थ्री अजून वन एक नाही आहे, वन नाही आहे, थ्रीच येत आहे. आणि आमच्या चिनू शेटला फणस
अरे लागतो तोंडाला.
सोलाला आणलेले आहे आणि आमची माणसा पण.
शी ग.
आणि हा आले फणस खावला सगळी, माणसाचं काम करलाय. हा बरोबर शिनी सोडते, फुल प्रॅक्टिस दिसतोय. शेक शेक शिकून घे साफ करायला. जावई खाता का फणस? हा पद दिलाय का काय जावयांचा?
उपास झालाय उपास.
हा काय जावई झालाय का नाही का तुम्हीच तुम्ही मग निर्जल जावई झालाय का नाही?
तुम्ही दिलास काय बायकोचा? हं? वर्षाला हं?
ऐ ओ चिनू सेठ, जावई झालाय का नाही? तुम्ही कसं झाला?
मी नाही, मी खाली फला
हा उठल्यापासून बोलतो मुलाला का तर.
कोणाला?
सुप्रीत भोईरची खरेदी झालेली आहे आणि माझा पाकिट खाली झालेला आहे. आणि आणि अशा प्रकारे आपला हा व्हिडिओ इथंच संपवतो. आणि हा व्हिडिओ आवडला असेल आणि सुप्रीतची शॉपिंग आवडली असेल लाईक करा.
लाईक कर तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
चला Bye bye.